जोपर्यंत नरेंद्र मोदी आणि माझी आहे जोडी तोपर्यंत राहुल गांधींची पुढे जाऊ देणार नाही गाडी, असं सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले पुणे येथील सर परशुरामभाऊ महाविद्यालय येथे आयोजित कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी माजी आमदार एल टी सावंत, सतीश पवार, सतीश केदारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्ययन सर परशुरामभाऊ महाविद्यालयाच्या वतीने जाहीर सत्कार आणि विद्यार्थी संवाद परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
शिल्पकार तुम्ही, तुम्हीच निर्मितीकारही. लाखो त्यांच्याशी चळवळीशी जोडले गेले.
मॅडम जरा थोडं तुम्ही असं वाईट घ्या.
त्यांचा उद्देश जाती आधारित भेदभाव दूर करण्याचा होता.
हार घाला.
या सर्व आमच्या अंगठे बहादूर आयुष्याची तुम्ही अक्षरं केली. आमच्या अंगठे.
मला मजबूत करायचं आहे भारत नेशन, मग मी कशाला करू तुमच्यासमोर भाषण? तर भाषण करण्याची काही आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी एस पी कॉलेजमध्ये आजचा कार्यक्रम होतो आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष एल टी सावंत आहेत, रिपब्लिकन पक्षाचे ते नेते आहेत, रिपब्लिकन पक्षाचे ते आमदारही राहिलेले आहेत. संविधानामध्ये अमेंडमेंट करण्याचा अधिकार पार्लमेंटला आहे, संविधानामध्ये नवे कायदे करण्याचा पार्लमेंटला अधिकार आहे. आणि पार्लमेंटमध्ये जे सरकार असतं ते सरकार एखादा कायदा करायचा असेल तर ते सरकार कॅबिनेटमध्ये निर्णय घेतं, त्यानंतर त्याचं बिल तयार होतं, ते बिल लोकसभेमध्ये येतं, लोकसभेमध्ये पास झालं की ते राज्यसभेत. तर संविधान बदलाची चर्चा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली आणि नरेंद्र मोदींचं सरकार हे म्हणतंय की आम्हाला चारशे पार आम्ही करणार आहोत. तर नरेंद्र मोदींचा नारा होता चार सौ पार, नरेंद्र मोदींचा नारा होता चार सौ पार, कारण त्यामुळेच होणार होती काँग्रेस पक्षाची हार. त्यामुळे काँग्रेस पक्षाची हार जी आहे ती व्हावी व्हावी असा विषय नव्हता. मोदीजींना असं वाटत होतं की आपण महिला आरक्षण शपथ, पण विरोधकांकडून मात्र मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार झाला की संविधान बदलू शकतं, आरक्षण काढून घेतलं जाऊ शकतं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि आम्हाला जवळजवळ पस्तीस ते चाळीस बदललं जाऊ शकतं. कारण बीजेपीचे एक दोन खासदार असं बोलले होते की आमच्या चारशे जागा आल्या की आम्ही संविधान बदलणार. त्यामुळं हे लोकांमध्ये गैरसमज झाला. घटना कोणालाच बदलता येणार नाही. एक तर अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये एक व्यंकट चलय्या यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं होतं आणि संविधानाचा अभ्यास करण्यासाठी ते कमिशन होतं. तर त्या कमिशनने हे संविधान एवढं मजबूत आहे, एवढं स्ट्रॉंग आहे, या संविधानामध्ये.